नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ बनवून घेऊन आलेली आहे. तर आज मी तुम्हाला अख्खा मसूर कसा बनवायचा, झटपट होणारा असा हा अख्खा मसूर आहे. हॉटेलपेक्षाही भारी असा अख्खा मसूर लागतो, मसाले खूप कमी लागतात त्याला. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन येईल. तर चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि कमेंट मात्र नक्की करा. बरेच लोक व्हिडिओ बघतात पण कमेंट अजिबात करत नाही. आता इथे आपल्याला कुकरमध्येच करायचे आहे, म्हणजे 5 ते 10 मिनिटात तुमची मसूरची भाजी तयार होईल. तर इथे मी 2 चमचे तेल घेतलेले आहे, जिरे मोहरी टाकून घेतलेले आहे, आलं आणि लसूणची पेस्ट अशी ठेचून घेतला होता तर ते टाकून घेतलेले आहे. आणि लसूण तळल्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यामध्ये कढीपत्तासुद्धा आपल्याला याच्यामध्ये तळून घ्यायचा आहे. चांगली अशी कडकडीत फोडणी करून घ्यायची आहे सुरुवातीला आपल्याला. आणि यामध्ये आता आपल्याला इथे एक कांदा टाकायचा आहे. तर कांद्याची मी प्युरी केलेली आहे. तर एक कांदा मिक्सरला दळून घेतला, मिक्सर चालू बंद करून, आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे कांदा हा लवकर परतला जातो. तर कांदा आपल्याला जास्त भाजायचा नाही, फक्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे 1 मिनिटभर. आणि त्यानंतर आपल्याला इथे टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. तर एक टोमॅटो घेतला होता, एकदम लालसर असा टोमॅटो घ्यायचा आणि तो सुद्धा आपल्याला यामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर आता कांदा आणि टोमॅटो छान आपल्याला त्यामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर बघा इथे आता जवळपास थोडंसं तेल सुटलेलं आहे साईडनी, तर तेल सुटेपर्यंत आपल्याला इथे परतवून घ्या. त्यानंतर इथे काही मसाले टाकायचे आहे. तर 1 चमचा मी इथे लाल तिखट टाकलेलं आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. हा कांदा लसूण मसाला मी घरीच बनवलेला आहे. आणि इथे मी कलरची काश्मीरी मिरची टाकलेली आहे 1 चमचा, आणि 1 चमचा इथे मी गुळाची पावडर टाकलेली आहे. तर लाल मिरची कशी बनवायची हे सगळे व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेले आहे, तिथे जाऊन हे सगळे व्हिडिओ बघा. जवळपास 1000च्या वरती माझे व्हिडिओ आहे, खूप हेल्दी आणि पौष्टिक असे व्हिडिओ आहे. तर आता थोडंसं 2 ते 3 चमचे कोमट पाणी टाकलेले आहे आणि ह्यामध्ये आपल्याला हे मसाले चांगले शिजवून घ्यायचे आहे. जर तुम्ही असेच जर परतवले ना तर मसाले करपतात आपले, म्हणून थोडंसं पाणी जर टाकून मसाले शिजवले ना तर छान मसाले शिजल्या जातात आणि त्याला तेलही छान सुटतं. तर बघा जवळ थोडंसं तेल साईडनी सुटलं होतं. आता हे शिजल्यानंतर आपल्याला इथे अर्धी वाटी दही टाकायचं आहे, छोटी म्हणजे 2 चमचे दही टाकायचं आहे. तर दही घालून जर अशी तुम्ही अख्खा मसूर केला ना तर अगदी हॉटेलपेक्षाही भारी होतो. बऱ्याच वेळा हॉटेलमध्ये असं दही वापरलेलं जातं ग्रेव्हीसाठी, त्यामुळे ग्रेव्ही दाट होते आणि चवही खूप छान लागते. आता दही टाकल्यानंतर चांगलं फेटून घ्यायचं, त्यातल्या गुटुळ्या फुटेपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि 1 मिनिटभर झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत त्याला परतवून घ्यायचं आहे. तर झाकण ठेवलं तेव्हा व्हिडिओ स्किप झालेला आहे, तर झाकण ठेवून परतवून घ्या. आता इथे मी मसूर धुवून घेतलेला आहे, तर भिजत वगैरे आपल्याला याची घालायची गरज नाही, पण वेळ असेल तर तुम्ही आपला जोपर्यंत आपण मसाला परतवतो ना तोपर्यंत पाण्यात ठेवला तरी चालेल, म्हणजे अजून लवकर तुमचा मसूर पटकन शिजेल. आता इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण सुरुवातीला पण कांद्यामध्ये थोडं मीठ टाकलं होतं, तर मीठ टाकताना मात्र बेताने टाकायचं. बऱ्याच लोकांचे वेगवेगळ्या प्रकारचे मिठा असतात, काही मिठांना जास्त खारटपणा असतो, काहींना कमी असतो. तर मीठ टाकताना जसा प्रत्येक रेसिपीमध्ये दाखवलं जातं ना तसं टाकू नका. तुमचं मीठ कुठल्या ब्रँडचं आहे त्याप्रमाणे तुम्ही मिठाचा इथे वापर करा. आता हे परतल्यानंतर आपल्याला यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. भाजी करताना मात्र कुठली आमटी करा, भाजी करा, पण त्यामध्ये गरमच पाणी वापरायचं. तर मला इथे पातळ भाजी बनवायची होती, पातळ म्हणजे आमटी बनवायची होती, तर भरपूर पाणी घालून घेतलेलं आहे. आणि मसूर शिजायला पण पाणी जास्त लागतं ना, तर मी जवळपास 1 ते 1.5 तांब्या पाणी टाकलेलं आहे. आता ही भातावर आणि भाकरीवर खाण्यासाठी मला बनवायची होती म्हणून भरपूर पाणी टाकून घेतलं. आणि शेवटी मी येथे 1 चमचा गावरान तूप टाकलेलं आहे, तर त्याचा छान असा त्याला बॅलन्स येतो, गूळ आणि तुपाने छान बॅलन्स येतो भाजीला, खूप भारी टेस्ट लागते. तुम्ही एकदा असं नक्की करून बघा. आता झाकण लावून आपल्याला याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, किंवा तुम्ही कमी गॅस एक शिट्टी यायला लागली की गॅस कमी करून 15 मिनिटे याला शिजून घेऊ शकता. तर बघा आता मी 4 शिट्ट्या करून घेतल्या होत्या, छान तरंग आलेला आहे तर भाजीला सुद्धा आपल्या, तर मसूर पण छान शिजलेला आहे. आता वरती शेवटी आपण यावर कोथिंबीर टाकून घेऊया. तर कोथिंबीर भरपूर टाकायची. तर बघा झटपट असं तुम्हाला खायच्या वेळेस अशी तुम्ही अख्खा मसूर तुम्ही झटपट खायला बनवू शकता. तर अशी तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता, पण भाताबरोबर पण छान लागते आणि भाकरीबरोबर पण. इथे ज्वारीच्या भाकरीबरोबर मी बनवलेली, त्याबरोबर कांदा, मुळा, लिंबू त्यावर पिळून घेतलं ना तर खूप छान लागते. दही तर टाकलेलंच आहे, पण थोडं लिंबू टाकलं ना तर अजून छान लागते. तर अशा प्रकारे तुम्ही ही अख्खा मसूर एकदा नक्की करून बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसह भेटूया. तर बाय बाय.